नमस्कार मित्रांनो, तर कशा तुम्ही सर्व? तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन vlogमध्ये. तर मित्रांनो, आज वाड्याकडे आलो आहे मी. तर इकडे बघा, भात जोडायचं काम चालू आहे. तुमचं भात जोडून झालं आहे काय नक्की कमेंटमध्ये सांगा. झाले असेल तर या आमच्याकडे भात जोडायला. इकडे भात जोडायचं काम चालू आहे. तर आम्ही आता पेंड्या नाही जातो तिकडे लालूच्या वाड्याकडे. तर चला जाऊया. आमचा वाडा आहे. तर मित्रांनो, दसरा झाला की 8-10 दिवसात सर्वांचं bhatkapniचं काम होऊन जातं. पण यंदा दिवाळी संपत आली तरी bhatkapniचं काम काही झाले नाही. तरी पाऊस, दसरा संपला आणि 8 दिवस पाऊस होता आणि त्यामुळं सगळंच काम रखडलं शेतीचं. तर आता फायनली झालं आहे, फक्त आता झोडायचं बाकी आहे. तर आता बघू आरामात. तर आता लालूच्या वाड्याकडे पेंड्या आणायला चाललो आहे. तर चला जाऊया पेंड्या आणायला. लालूच्या वाड्याकडे आलो आता आपण. तर आदिनाथ आहे त्याचा हा वाडा आहे. हे बघा, हे पेंडे आपल्याला आता घेऊन जायचे तिकडे वाड्याकडे.
अखिल भारतीय वार्ता चाललेला या मैदानाचा.
आता भात जोडवते तिकडे घेऊन जायचं आहे. हे बघा, हा आदिनाथ म्हणजे आम्ही त्याला लालू म्हणून बोलतो, लालूच्या नावा, लालू नावाने. बांधायचं काम चालू आहे. इकडे पेंडे हे करायचं, डालायचं काम चालू आहे, बांधायचं.
वाटते तुम्हाला.
तर मित्रांनो, रविवारची सुट्टी अशी कामातच जाते.
मेरी पत डालला लालू बस ना.
राम राम पट्टू खेपला.
लवडा बस झालं.
मित्रांनो, कुठचा पण vlog बनवायचा असू दे, शिवीशिवाय vlog होत नाही.
हा लवडा बंद नाही करायचा.
बघा, प्रत्येक शब्दाला शिवी शिवी. हे बघा मित्रांनो, हवेत एवढ्या तर डालली नाही आणि आता बंद पुरत नाही,
लालू दाब.
बंद पुरत नाही. हे बघा दोघांची कसरत बघा काय ती बांधायला.
फायनली बांधला गाठ मानता आली शिव. फायनली फायनली एक वजा तयार झालेला आहे. अजून दोघांना तयार करायचं आहे.
गाव सुटल का नाही माहित नाही.
असं त्याला.
दोघं कामात आहेत. पाहिजे असले तर बघा घेऊन जा. 300 रुपये मजुरी,
पोरगी बघा आम्हाला,
300 रुपये मजुरी, 300 रुपये मजुरी तिथे चालेल बस. आणि 2 टायमाचं जेवण.
पोरगी बघा मित्रांनो आम्हाला पोरगी.
मित्रांनो कामाला माणसं हवी असली तर बघा, हे बघा 2 माणसं आहेत. सगळे पेंडे घेऊन द्यायचे आहेत आम्हाला.
ये
आणि बाहेर सुद्धा आहेत.
मला बाळ कसं झालं वाढवाय कोण नाही मला.
हा बारकाचाच बांधा.
चला धाब्यात जाऊ आज, चायनीजला जाऊ.
कसरत बघा काय ती बांधायला.
आणि आणि तिने माझा
मित्रांनो हे बघा, हे तिन्ही आता वजन बांधून झालेलं आहे. आता चला जाऊया वाड्याकडे घेऊन.
गणपती बाप्पा.
जड आहे
असाच घ्या कोणी तो
माझ्या माझ्या दे.
ये.
मित्रांनो आता चला, हे बघा डोक्यावर वजा आहे, तो वाड्याकडे घेऊन चाललोय. मित्र ए इकडे इकडे लालू इथं
कुठं टाकला याला इथने यायचा का तिकडनं?
तुझ्या अडकली ते ह्याच्यात पाण्यात.
आलो घेऊन ये बघा इकडे ते टाकून दिले.
हा काय इथं? तिथे कुठं आलं?
ही गाठ तुटणार नाही पळून. टाकून टाक पवळ. आता काय त्यांचं काम झालं आहे.
बघा इकडे आणून टाकलंय. तिकडे बघा त्या माचावर टाकायचे आता पेंड. मित्रांनो इकडे माचावर बघा बाबा पेंडे टाकतात. म्हणजे भात आहे ना तो सर्व वरती इकडे लावून घ्यायचा आहे उडवीवर. नंतर वेळ भेटेल तेव्हा झोडू. आता लावून घेतो.
तू ये.
बघा इकडे डालतायत.
पोरांना डोक्यात किती व्हिडिओ नाही बनवला, नको तो व्हिडिओ बनवला पागल.
आ तर चला मित्रांनो परत जाऊया पेंडी आणायला.
हे बघा, दोन आमच्या वाडीतले दोन नग आहे ते. दोन नग आहे ते, दोन नग.
पार्टी करूया कधीतरी.
तो तो पातूच आहे लागला.
सगळं पण तू बाहेर तर घेशील ना? आम्ही तर दोन आतमधले घेऊ.
हा.
तू सगळं बाहेर तर घेशील ना?
हे बघा, काय म्हणतो, सगळं बाहेरचे घेशील आणि इकडे पेंड्या बघ येते. हे बघा, इकडं तिकडं.
पैसा जास्त नाही तिथे.
आतमध्ये बघ.
मित्रांनो, माझा बघा केवढा घातलेला आहे. या माल्याला लागला होता इथपर्यंत वरपर्यंत, दाबून दाबून एवढा आणलेला आहे खाली.
काय ते हा बाहेर घेऊया काय?
आता न्यायचीच कसरत आहे.
घेऊया काय बाहेर?
तर चला घेऊन जाऊया, तुमची व्हिडिओ करतो.
अरे राजे, तू पण ये.
हं?
अरे धावल लूज झालाय.
घर अरे राजे उचल.
उचल. आता लालू जातोय, पडणार नाही बघ तू.
पटकन राजा बांधला ना का?
हे बघ, हे बघ, हे बघ, बघितलं?
हं?
चल घे, चल घे आता. काय घे कागद डोक्यावर.
हा बोल जरा पवन. हा बघ तुटते.
तर मित्रांनो, चला, काम झालेलं आहे बहुतेकसा.
काय झालं 40,000 लॅपटॉप घेण्यापेक्षा भेंचोत मोबाईल घेतला असता आयफोन.
हे बघा, लास्टची खेप आहे. एक, दोन, तीन म्हणजे टाकलेले आहेत. हे बघा. तर चला जाऊया लास्टची खेप घेऊन आता वाड्याकडे.
बघू दे काय झालं.
कुठं काय आलं?
ते हांदरलाय हात घातला असेल.
हे बघा, भात कापून हाताला लागलाय.
असा हात घालायच्या पेक्षा चुकून असा लागायला असेल.
व्हिडिओत आलाय. तर चला घेऊन जाऊया. मित्रांनो, आपला लालू बघा मोठा वाजा घेऊन चाललाय.
हा, चल चल चल. चल चल चल, झालं.
सावकाश जा रे. तर चला आता हे घेऊया आपण आणि जाऊया. हो जण टाक.
इकडं इकडं इकडं. हा बघ काय ते पोरा येईल की बरं कवाला.
हा.
मराठी मुलगा कोणी मुलगा मित्रांनो.
बघा, मराठी मुलगा कामात सगळा हे आहे, पोरगी कोण देतोय काय?
मग. तर मित्रांनो, इकडे बघा, उडवी डालून झालेले आहे.
तो
पारू बसला. आणि मिसिंग.
खोसरेवाडी उर्फ चिटपटीवाडीचा.
अरे.
विजय.
उडवी डाला याचं काम चालू आहे.
आई मी
हां, ती पण व्हिडिओ लागून.
ब्लॉगर झाले. एक खंडी भात लाले इथं पडला आमचा तो बघ.
ते वर चारा त्यांचा तोंड्या खालच्या बांधलेल्या.
काय?
हा बाजू बाजू.
हात झोडून तो गेला असता.
हो मित्रांनो, चहा प्यायला या.
हा?
शेतावर आलोय, चहा पितोय. हा बघा इकडं लाडू खातोय, इकडं पान पान खायचं काम चालू आहे.
पान खातो. गव्यासारखं ते
तुला सांगतो ना आता काय पतू सगळा काय होतोय जा.
बॅ
तर मित्रांनो फायनली सगळं काम करून झालेलं आहे आता.
अरे एक वाजा छोटासा वाजा.
तर आता आम्ही घरी निघालो आहे. इकडं भात झोडून झालेला, तो आता गोणीत भरलेला आहे.
अरे छोटा, अरे छोटासा वाजा पाय, फक्त छोटासा.
अजूनही भातसुद्धा जोडायचा आहे, तर नंतर जोडू आरामात. मित्रांनो इकडे बघा बँजो पार्टी आली. बँजो पाहिजे असेल तर बघा, कारण की आता तुळशीच्या लग्नानंतर सगळीकडे लग्नांची तयारी सुरू होईल. तर बँजो हवा असले तर बघा, स्वस्तात मस्त, 300 रुपये मजुरी, जेवण खावण दिलं बस.
ए, तुम्ही त्याला कोण घेऊन ये. कोण आंघोळ्या बिंगोळ्या काय करायचं त्या?
तशी कशा लग्नात डम डम बेंबाचा वाजत नवरी नाचत.
कुठे गेले बाबा?
बँजो पट्टी तो बँजो ते काय
तू ने. मस्ती.
पाणी बाजूला ठेव इथेच.
आई ते ठेव बांधावं, ते परतला लागणार आहे.
बसायला होईल आपलं.
नंतर या दगडावर मी भात जोडतो.
जर आता तुम्ही आंघोळ्या करा, जेवायला सुरुवात करा. हे आता कुठे गेलं?
कोण
तिकडेच गेलं, त्यांना बोललो तिकडे नाही आलं तरी तिकडे गेलं.
मित्रांनो आता गोण घेऊन चालले ते बघा, भाताचं गोण.
पडवी ठेवा तो ठेवलेला तिथं.
मित्रांनो दिवाळीची सुट्टी अख्खी कामात गेले यांची. हे बघा काम करून नको झालाय त्यांचा.
आणि तुम्ही काय हातपाय धुता काय तेव्हा ना आई तुझ्या वाटत आली मी जमा करून ठेवताना.
मुंबईतली पोरं दिवाळीच्या सुट्टीत गावाला येतात, मज्जा करतात किंवा मुंबईलाच फिरतात इकडे तिकडे. गावची पोरं बघा, गावच्या पोरांना दिवाळीची सुट्टी लागली की शेतावर भात कापाय, भात जोडाय, हे बघा ही अशी कामं करायला लागतात. <laughs> अख्खी दिवाळी यांची अशीच गेली, भात कापून, भात आणून, भात जोडून.
मामाची पोरगी बघायला जायचं.
मित्रांनो, हे बघा, भाताचे गोण वगैरे घेऊन आलो आहे घरी. तर दुपारचे 1, 1:30, 2 वाजले असतील. आता जेवणार आम्ही मस्त की. तर जेवायला या. ठेव इथं कशा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.